अडांचोट ठेकेदार किशोर जाधव याने पाण्याने भरलेल्या नदीत टाकली पाचशे ट्रकच्या वर माती. पवनार येथील जलशुद्धीकरण केंद्रातील खोदकामात निघालेली माती टाकली नदीत, तर मुरुम विकून मिळालेल्या पैशातून नगर परिषदेचे जेई पोटे आणि महसूलचे वरिष्ठ अधिकारी घेतले विकत. पवनार येथे नव्याने मंजूर करण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पातील मुरुम चोरी वर्धा जिल्ह्यात सर्वत्र गाजत असून संबंधित अधिकारी गप्प बसून आहे. मात्र या प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होत असताना अधिकारी गप्प का हे समजायला मार्ग नाही. आता तर या अडांचोट ठेकेदार किशोर जाधव याने आपली अक्कल गहाण ठेवून येथे काम करण्यास सुरुवात केली असल्याचे दिसून येत आहे. या ठेकेदाराने आपला खर्च वाचवण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्रातील खोदकामातून निघालेली माती चक्क वाहत्या नदीतील पाण्याच्या पात्रात टाकली आहे. शासन म्हणते चला जाऊया नदीला, नदीपात्र स्वच्छ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. त्यातच सामाजिक संस्थांकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात सफाई अभियान राबवण्यात येत असून धाम नदी पात्र स्वच्छ करण्यासाठी गावकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. धाम नदी पात्र नेहमी स्वच्छ कसे राहील याकडे सर्वांच्या नजरा असते. मात्र या अडांचोट ठेकेदार किशोर जाधव आणि नगर परिषदेचे कमिशन खाऊ जेई पोटे यांनी आपल्या अकलेचे तारेच या धाम नदीवर लावले. ठेकेदाराने तर चक्क भर पावसाळ्यात नदीपात्रात मातीने भरलेले हजारो ट्रक माती नदीत टाकली. हे सगळे आपल्या उघड्या डोळ्याने पाहणारे नगर परिषदेचे जेई पोटे मात्र ठेकेदाराच्या पैशांसमोर मात्र गप्प असल्याने हा सगळा प्रकार सुरू आहे.